पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. Hotel Jadhav Wada special. Special seekh kebab, Banjar kebab, paplet fry, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Sheekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घर बसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क आठ सहा सहा आठ सात तीन तीन आठ.
जुळे सोलापुरातील बॉम्बे पार्कमध्ये घरासमोरील रिकाम्या जागेत ठेवण्यात आलेल्या मनपाचे साहित्य काढण्याच्या कारणावरून जातीचा उल्लेख करीत मारहाण केल्याप्रकरणी अकरा जणांविरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खंडू धायगुडे, मानव धायगुडे, यश मोठे, अकरा ओंकार मोठे, देशपांडे शेठ व अन्य पाच जण सर्व राहणार बॉम्बे पार्क असे गुन्हा दाखल झाल्याची नावे आहेत. बाळकृष्ण सदाफुले यांनी सोसायटीच्या रिकाम्या जागेत मनपाचे साहित्य ठेवले होते. हे साहित्य काढण्याच्या कारणावरून गुन्हा दाखल झाल्याने लोकांनी मिळून जातीचा उल्लेख करत दगडाने, विटाने आणि तलवारीने मारहाण केली. मारहाणीत बाळकृष्ण सदाफुले, युगंधर सदाफुले व लहान भाऊ असे तिघजण गंभीर जखमी झाले. युगंधर सदाफुले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अकरा जणांविरुद्ध ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला असून तपास सहाय्यक पोलीस आयुक्त परमार करीत आहेत.